सर्वांना नमस्कार. पुन्हा आकृत्यांवर आधारित या घटकासाठी तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आपण आकृत्यांवर आधारित 10वा टॉपिक आज आपण घेत आहोत. याआधी आपण 1 1 2 3 4 5 6 7 8 9 या 9 टॉपिकवर आपण 9 व्हिडिओ आपण बघितलेत. या 9 टॉपिकवर आपण प्रश्नांचा स्वरूप समजून घेतला आहे. आज आपण 10वा टॉपिक प्रश्नाकृती पूर्ण करणे हा टॉपिक आज आपण घेणार आहोत. या सिरीजमधील हा शेवटचा घटक आहे. या टॉपिकवर आधारित प्रश्न कसे असतात ते आज आपण समजून घेऊ. पहिला प्रश्न आहे, दिलेले प्रश्नाकृती पूर्ण करण्यासाठीचा योग्य पर्याय निवडा. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी अशी ही प्रश्नाकृती दिलेली असते. या प्रश्नाकृतीमध्ये हा जो काही ब्लँक स्पेस आहे, रिकामी जागा आहे, ही जागा आपल्याला भरायची आहे. तर ही जागा भरण्यासाठी हे जे काही 4 ऑप्शन दिलेले आहेत, ह्या 4 ऑप्शनमधील आपल्याला उत्तर या ठिकाणी शोधायचे. तर या ठिकाणी काय असतं, या आकृतीचे हे 2 भाग झाले. आता हे दोन्ही भाग सेम आहेत, हा पहिला आणि हा दुसरा, हे दोन्ही सेम दिसत आहे. म्हणजेच हे जे लोअर पार्ट आहेत हे सुद्धा कसे दिसले पाहिजेत, सेमच दिसले पाहिजे या ठिकाणी. मग सेम दिसले पाहिजे म्हणजेच काय, तर ही जी आकृती आहे ह्या आकृतीसारखीच आपल्याला ह्या आकृतीसारखीच ह्या पर्यायामध्ये आकृती आपल्याला शोधायची आहे. तर ही जी आकृती आहे ती उलटी दिसते, त्यामुळे हा पर्याय येणार नाही. त्याच्यानंतर ही वेगळी दिसते, ह्यासुद्धा येणार नाहीत. त्याच्यानंतर ही आकृती, हा जो कंटेंट आहे हा सेम दिसतोय, पण हा जो काही भाग आहे हा भाग चुकीचा दिसतोय. त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. ही आकृती जर इथं ठेवून बघितली आपण या ठिकाणी तर तंतोतंत त्या ठिकाणी हा जो पहिला भाग आहे त्याच्यासारखी ती दिसेल. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. त्याच्यानंतर <clears throat> प्रश्न क्रमांक 2, आता ह्या इथं बसणारी आकृती आपल्याला शोधायची आहे. म्हणजेच ही जी आकृती दिसत आहे अशी आकृती आपल्याला ठिकाणी शोधायची. तर हा जो काही भाग दिसतोय ह्याच्यामध्ये हा भरलेला गोल आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 येणार नाही. इथे ह्या भरलेला गोल आहे, पर्याय क्रमांक 3 येणार नाहीत. ह्यामध्ये त्रिकोण दिसतोय, पर्याय क्रमांक 4 येणार नाहीत. एकच पर्याय राहिला, पर्याय क्रमांक 1 ह्या प्रश्नाचं उत्तर. आणि मग ही आकृती जर आपण या ठिकाणी ठेवून बघितली तर आपल्याला ती तंतोतंत दिसेल.
नेक्स्ट क्वेश्चन बघा, प्रश्न क्रमांक 3. इथं अशा उभ्या दिसत आहेत आणि अशा आडव्या दिसत आहेत. इथं सगळ्या उभ्याच आहे, पर्याय क्रमांक 1 येणार नाहीत. त्याच्यानंतर इथं अशा आडव्या आणि दुसऱ्यासुद्धा आडव्याच आहे, तो सुद्धा येणार नाहीत. त्याच्यानंतर पर्याय क्रमांक 2मध्ये अशा आडव्या दिसत आहे आपल्याला, तर आडव्यासुद्धा नाहीत, पर्याय क्रमांक 2 येणार नाहीत. आपल्याला अशा उभ्या लाईनी आणि त्याच्यानंतर अशा तिरप्या लाईनी आपल्याला पाहिजे होत्या, त्या आहे पर्याय क्रमांक 3मध्ये. या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 4, ही प्रश्नाकृती आपल्याला या पर्यायामधून भरायची आहे. तर एक एक आकृती आपण या ठिकाणी ठेवून बघायची. इथं मध्ये ही आकृती बघा, इथं व्यवस्थित ही आकृती अशी आणि अशी, म्हणजे थोडक्यात अशी दिसली पाहिजे. अशी आकृती आपल्याला ठिकाणी शोधायची आहे. ह्या इथं ही अशी आकृती थोडक्यात दिसेल. तर अशी आकृती कुठे दिसते, तर इथं मध्ये ह्या दोन लाईनी पर्याय क्रमांक 1 येणार नाहीत. इथेही दोन लाईनी आहेत, येणार नाहीत. आणि हा जो भाग दिसतोय हा पूर्ण लाईन आहे, हे अशी मध्ये नाही आहेत, अशी मध्ये सलग लाईन नाही आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 सुद्धा येणार नाहीत, कारण इथं सलग लाईन नाही आहेत, अशी सलग लाईन आहे आणि इथं ही मध्ये सलग आहेत, त्यामुळे ही सुद्धा येणार नाहीत. आता राहिला शेवटी एकच पर्याय, पर्याय क्रमांक 4. हे या प्रश्नाचं उत्तर. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी या प्रश्नाची उत्तरं सोडवायची आहेत, प्रश्नाकृती पूर्ण करायची. इनकम्प्लीट आहे, जी इनकम्प्लीट आहे, इनकम्प्लीट आकृती आपल्याला काय करायचं आहे, ती करायची आहे आपल्याला कंप्लीट. आता या ठिकाणी बघा, इथं असे दोन सर्कल पाहिजे, तर या ठिकाणी एकच सर्कल आहे, प्रश्न क्रमांक 4 येणार नाहीत. त्याच्यानंतर <clears throat> मध्ये एक एक भाग आपण बघायचा, तर हा रंगवलेला भाग आणि हा रंगवलेला भाग असे दोन रंगवलेला भाग आले पाहिजे, म्हणजे इथं पण रंगवलेला भाग यायला पाहिजे, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 सुद्धा येणार नाहीत. त्याच्यानंतर <clears throat> मध्ये बरोबर या ठिकाणी काय आला पाहिजे, इथं हा गोल आला पाहिजे, इथं जवळसुद्धा गोल आला पाहिजे, हे दोन्ही कोपऱ्यामध्ये असे दोन गोल आले पाहिजेत आणि ते आहे पर्याय क्रमांक 1 मध्ये. या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 1.
प्रश्न क्रमांक 6 बघा, ह्या इथे बसणारी आकृती आपल्याला शोधायची आहेत. ती कुठं दिसते ती आपल्याला शोधायची. हा मध्ये इथं त्रिकोणसारखा दिसतोय, पर्याय क्रमांक 2 येणार नाहीत. त्याच्यानंतर ह्यामध्ये इथं हा सर्कल दिसतोय, सर्कल नसून इथं काय असणार आहेत, अशा प्रकारे स्क्वेअर असणार आहे. पर्याय क्रमांक 1 सुद्धा येणार नाहीत. त्याच्यानंतर ह्या इथं मध्ये सुद्धा इथं जरा हे जरा विचित्र दिसतंय, वेगळं दिसतंय. पर्याय क्रमांक 3ची आकृती जर आपण ठेवून बघितली ह्या इथं तर ती बरोबर बसेल, म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 3. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 7 बघा, इथं हा सर्कल आहे, आपल्याला हा भरायचा आहे. तर अशी आकृती कुठं दिसते, तर पर्याय क्रमांक 2 दिसत नाहीत, पर्याय क्रमांक 3 सुद्धा दिसत नाहीत, पर्याय क्रमांक 4 सुद्धा दिसत नाहीत. ही जी मधली लाईन आहे ती बरोबर अशी मध्येच आली पाहिजे आणि ती कुठे आहेत, पर्याय क्रमांक 1 मध्ये आहेत. म्हणून या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 1. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला ह्या प्रश्नाचे स्वरूप समजून घ्यायचे आहेत. विविध स्पर्धा परीक्षेला अशा प्रकारच्या आकृत्या विचारल्या जातात आणि त्या आकृत्यांवर आधार आपल्याला हे प्रश्न सोडवायचे असतात. त्यामुळे मला नक्कीच आशा आहे की तुम्हाला हा टॉपिक महत्त्वाचा ठरेल, कारण जोपर्यंत आपल्याला प्रश्नाचं स्वरूप कळत नाही तोपर्यंत आपण प्रश्न सोडवू शकत नाहीत. तर तुम्हाला प्रश्नाचं स्वरूप समजावं म्हणून मी तुमच्यासाठी ही मालिका आणली, अशा प्रकारचे प्रश्न मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. ही जी रिकामी जागा आहे ती आपल्याला भरायची आहे त्या ठिकाणी. तर <clears throat> बघा, एक एक आकृती आपण या ठिकाणी बसून बघायची. तर पर्याय क्रमांक 1 बसवला. बघा आता हा पर्याय क्रमांक 1 जर बसवला इथं तर तो इथंसुद्धा एक टोकाला थोडंसं भरलेलं पाहिजे इथं, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 येत नाहीत. इथंसुद्धा हा भरलेला गोल पाहिजे, इथंसुद्धा भरलेला गोल पाहिजे, तो नाही आहे. ह्या इथं अशी उभी लाईन नसून अशी आडवी थोडीशी भरलेली पाहिजे होती, म्हणून पर्याय क्रमांक 3 सुद्धा येणार नाहीत. पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं उत्तर असेल, हे आपण या ठिकाणी व्यवस्थित पाहू शकतो. प्रश्न क्रमांक 9 बघा, इथे या ठिकाणी ही आकृती अशी लाईन त्या ठिकाणी बरोबर आली पाहिजे, एक लाईन. त्याच्यानंतर ह्या इथं असा सर्कल या ठिकाणी आला पाहिजे.
ह्या इथं अशी आणि इथंही उभी लाईन या ठिकाणी आली पाहिजेत. तर अशी कुठं दिसते बघा, तर हा जो सर्कल आहे हा छोटा दिसतोय, पर्याय क्रमांक 1 येणार नाहीत. त्याच्यानंतर ही लाईन अशी नाही जाते, तर ती कशी यायला पाहिजे, अशी यायला पाहिजे अशी, पर्याय क्रमांक 2 येणार नाहीत. 4 मधला गोल इकडं आहे, तो इकडे नसून इकडे पाहिजे होता, पर्याय क्रमांक 4 नाही, त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 10, ह्या ठिकाणी आपल्याला ही आकृती भरायची आहे. तर ही आकृती अशी असेल आणि त्याच्या आतमध्ये हे हाफ सर्कल पाहिजे, असे आतमध्ये हाफ सर्कल पाहिजे. तर ह्याच्या बाहेर सर्कल आला प्रश्न येणार नाहीत. इथे 2 स्क्वेअर आले अर्धे, हा प्रश्न येणार नाहीत. इथं तीनही सर्कल आले, त्यामुळे हा प्रश्न येणार नाही. शेवटी एकच प्रश्न राहिला, ऑप्शन राहिला पर्याय क्रमांक 4. तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला ज्या अपूर्ण आकृत्या असतात त्या अपूर्ण आकृत्या आपल्याला पूर्ण करायच्या असतात. I hope तुम्हाला हा टॉपिक समजला असेल, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. जर तुम्ही या आधीचे व्हिडिओ बघितले नसतील तर तुम्ही सगळे व्हिडिओ बघा, नक्कीच तुमचा या ठिकाणी फायदा होईल. अशी आकृत्यांवर आधारित ही सिरीज मी तुमच्यासाठी आणली होती. नक्कीच ह्या सिरीजचा तुम्हाला विविध परीक्षेसाठी फायदा होईल अशी मी आशा करतो आणि ही सिरीज आपण या ठिकाणी थांबवतोय. सगळ्यांना व्हिडिओ आवडला तर लाईक नक्कीच करा आणि चॅनल माझा सबस्क्राईब करा, कारण नवीन नवीन घटकांवर, नवीन नवीन टॉपिकवर मी बेसिक इन्फॉर्मेशन्स तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर ओके, थांबूया. Thank you पुन्हा एकदा.